ओके, नमस्कार.
ॲडव्होकेट शेळके, काय सांगाल तुम्ही आज इथे नामदेव गोंधळी यांच्या आपल्याला का उपस्थित आहात?
मी नैना बाधित शेतकरी उत्कर्ष समिती आणि शेतकरी कामगार पक्ष याच्यामध्ये काम करत असताना मी नामदेव गोंधळी साहेबांना नेहमी बघतो, एक सच्चा कार्यकर्ता, एक चांगला ग्रामस्थ म्हणून त्यांना नेहमी ओळखत आहे आणि त्यांच्या सातबाऱ्यामध्ये जे अनैसर्गिक शासकीय सातबाऱ्यामध्ये बदल केलेले आहेत, ते बदलाविरुद्ध ते 4 वर्ष भांडत आहेत आणि या लढाईमध्ये आम्ही सर्व जण त्यांच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी आणि मी इथं उपस्थित झालेला आहे. धन्यवाद.
त्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. तसे त्यांच्याबरोबर सगळे साहेब लोक आहेत, मवर साहेब, पवार साहेब, पवार संदेश पवार, जिल्हाध्यक्ष रायगड रिपब्लिकन सेना रायगड, आणि संपूर्ण महिला मंडळ पण आणले आहेत रिपब्लिकन पक्ष. तर कुठेतरी त्यांना जाण आहे माझ्यावर जो अन्याय झाली त्याची, म्हणून मला मदत करण्यासाठी आलेले आहेत ते. तर माझी फसवणूक आता त्यांना मी सांगितलं की मी माझी रजिस्टर वाटणी पत्राने आलेली जमीन 19.35 गुंठे विक्री केली होती. काकांचं आणि माझं क्षेत्र वेगळे आहे, पण मी आजारी असल्यामुळे कुठेतरी मी मरून जाणार आहे असं समजून सर्वांनी संगनमताने षडयंत्राने त्याच्यात सहदुय्यम निबंधक पनवेल 3 वर्ग 2 दोषी अधिकारी यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारायलाच नको होता. कारण तुम्ही पाहू शकता रजिस्टर खरेदी खत पान 2539 वर यांनी मी दिलेला रजिस्टर वाटणीपत्राचा उल्लेख आहे, विक्री क्षेत्र लाल रंगात रंगवलेलं आहे, पण तसा त्यांनी नकाशा न जोडता 20/11/2019 रोजी काढलेला बेकायदेशीर नकाशा जोडून काकांचे देखील क्षेत्र आता कप्रत नकाशा लावलेला आहे. हा मला बालू सुरू फसवायला आला होता आणि त्यांनी 31/8/2020 रोजी त्या मोजणी अर्जावर माझी सही नेलेली आहे. पण आता काय केलेलं आहे त्यांनी, त्या भालेराव साहेबाला सांगायला गेलो का साहेब बरं तुम्ही सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. मी सांगत असताना ते झोपले भालेराव साहेब. मी म्हणालो, साहेब उठ, फसवतो का लोकांना, कोणी सांगितलं तुला रिपोर्ट बनवायला? तो आमच्या गावात एक हरामखोर आहे, त्यांनी हे संपूर्ण केलेलं आहे काम. तर हरामखोर सगळे लोकांना माहित आहे. तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला, मंडळ अधिकाऱ्यांनी 6ला नोंद घेतलीच नाही, फक्त फेरफाराचा दिनांक बदलला आहे. 3667 कोटीचा फेरफाराचा दिनांक आहे 30/12/2020 आहे, पण तो त्यांनी फक्त तारीख पेन फिरवून 30/12/2021 केलाय आणि फेरफार मंजूर केलेला आहे आणि तो कबूल आला. तर मला ते अर्चन नारायण सुर्वे शिरवली गाव एजंट यांनी पैसे दिले, मी नोंद मंजूर केले. म्हणजे साहेब त्यांचा काय वेळ होता का हा मरून जाईल कुठेतरी, पण मी काय मेलो नाही, ईश्वर कृपेने सर्वांच्या कृपेने मी <laughs> जिवंत आहे. मग त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे. 24/12/2021 एकच सातबारा व्हायला पाहिजे. 17.70 एक गुंठा वर्कर्स हे काकांचे श्री परशुराम सीताराम गोंधळी यांचं रजिस्टर वाटणी बाजार क्षेत्र आहे आणि काका हे सोबत माझ्याबरोबर होते, त्यांनीच संपूर्ण अर्ज केलेले आहेत. कारण रवींद्र दौडकर साहेब त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते पाटील साहेबांच्या अगोदर, त्यांनी सांगितलं की सदर जमीन हडप होण्याची झाली परशुराम सीताराम गोंधळी यांची आणि सदर सातबारा आता बंद केलेला आहे. आणि हे मी आढावा बैठक सन्माननीय तहसीलदार विजय पाटील साहेब यांनी लावली होती, कारण इथे मी उपोषण करत होतो त्यावेळी. तर त्यांनी आढावा बैठकीला माझे देवता ज्यांना मानतो ते नितीन ठाकरे साहेब यांना पण हे होतं पद, यांनी पण यावं म्हणून, पण साहेब कामात व्यस्त असल्यामुळे साहेब आले नाही. पण त्या बैठकीला प्रदीपजी जगताप साहेब होते, प्रदीपजी जगताप साहेब, तहसीलदार साहेब होते, मी होतो, बालराम शेठ साहेबांना मी फोन केला होता, पण ते पण कामात व्यस्त असल्यामुळे ते पण आले नाही. पण आज पण ते मुंबईला गेलेत, पण त्यांनी शेखर शेळके साहेबांना पाठवलंय त्यांचा प्रतिनिधी म्हणून, ते आले होते आणि त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. तर त्यावेळी त्यांना सांगितलं मी, साहेब बरं मी माझी जमीन 24/8/2020 रोजी नावावर झाली आहे, फेरफार 3607 नाही, मग परत काकांचा हिस्सा त्याच्या नावावर का झाला? 17.70 एक गुंठा वर्कर्स. तर साहेबांनी सांगितलं, साहेब हसले आणि त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं आणि त्यांनी सांगितलं गोंधळी आता भरपूर वेळ झालाय, आता आपण आढावा बैठक 23/10/2023 रोजीची आटोपती घेऊ, आपण आता बंद करू, आता पुढच्या बैठकीला आपण ते विषय घेऊ. आणि तसेच ते मला आता न्याय देण्याच्या प्रतीक्षेत आहेत, तरी ते त्यांनी बोललेले आहेत. पण इथं कुठेतरी खोटं अफिडेविट नाही सर, खोटं अफिडेविट केलेलं हो 21 जुलै 2022 रोजी जे खोटं अफिडेविट केलं होतं त्याचे 3 पत्र सन्माननीय जिल्हा तिथे बद्रिका साहेब, बद्रिका मॅडम, तर ज्यांचं मला 2 पत्र आलेत, त्यांनी आता काय सांगितलं का तुमच्या त्रुटी आहेत त्याच्यात, तर तुम्ही हे सांगा की त्यात शपथपत्र कोणी केलेलं आहे आणि दाव्याचा प्रकरण क्रमांक काय आहे. आता मी काय सांगायचो का बाबा सदर शपथपत्र माझ्या भावाच्या खोट्या सह्या घेतलेल्या आहेत, 7 सह्या घेतलेल्या आहेत, त्या भावाने मला सांगितलं माझ्या 7 ठिकाणी सह्या घेतलेल्या आहेत, पण त्याच्यात असं नमूद आहे की परशुराम सीताराम गोंधळी यांचं वय 45 लिहिलेलं आहे, सुनील गोंधळीचं ते वय लिहिलंच नाही. मग त्याला सांगितलं अरे तुम्ही वय तरी बघायचा, आता जी केस पुढे सरकत नाही तर त्याच्या 2 पानं मिळाले आलेले आहेत, त्याच्या अनुषंगाने इतर पानं मिळावीत म्हणून मी सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब यांना 5 पाने अर्ज केला होता. त्याच्या अनुषंगाने त्यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक <coughs> थोडंसं पाणी बघ आहे हा नितीन समा प्रवीणजी भगत साहेब जनहित माहिती अधिकारी यांनी सदर पत्र कोणाला लिहिलं यांना जिल्हा न्यायालय अलिबाग यांना, त्याच्या अनुषंगाने त्यांनी मला परत पत्र दिलेलं आहे. तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे का सदर शपथपत्र कोणी केलेलं आहे.
साहेब, आज बघताय तुम्ही रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी पवार साहेब आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचा कसा तुम्हाला पाठिंबा असणार आहे? 2 मिनिटं.
आता साहेब
पवार साहेब, तुम्ही बघताय शेतकऱ्यावर इथं अन्याय होतोय. आता ही 11वी पत्रकार परिषद आहे आणि त्याच्यातनं ते काय सिद्ध होणार आहे आणि तुमचा त्यांना कसा पाठिंबा असणार?
बघा,
त्याचबरोबर त्यांनी सर स्वतःची जमीन असून देखील ते बिल्डर जे आहेत त्यांना तो देत नाहीये. त्यांच्या मोबदला जे आहे ते तहसील कार्यालय देखील त्यांना पुरवठा करत नाही. तुम्ही त्यांना कशा प्रकारचे
पनवेलमध्ये अनेक शेतकरी आणि अनेक आमचे आदिवासी बंधू यांच्यावरती खूप प्रकारचा अन्याय होत आहे. आज आमचे शेतकरी नामदेव शंकर गोंधळे यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे तो कदापि सहन करण्यासारखा नाहीये. आज ज्या शेतकऱ्यांनी इकडचे जे एजंट लोक आहेत, मी तर बोलतो एजंट लोकांना, इकडचे भडवे लोक आहेत, हे एजंट लोक आहेत ना भडवे, त्यांना आता मी चेतावणी नाही, मी आता चेतावणी देतोय. असे शेतकऱ्यांना तुम्ही जर फसवलात तर तुम्हाला घरी येऊन मी ठोकेल बोलतो. अशा शेतकऱ्यांवरती अन्याय करू नका. आणि या बिल्डर लोकांनी, तुम्हाला वाटतंय बिल्डर लोकांना वाटतंय या शेतकऱ्यांना हे काय साधे लोक आहे, साधे गरीब लोक आहेत, त्यांना आपण कसे फसवू. आज त्यांच्या पाठी रिपब्लिकन सेना आहे, हे त्या बिल्डरला मी इथून आवाहन करतो, त्यांच्या पाठी आम्ही रिपब्लिकन सेना आहे. नाही तुम्हाला तिथे काय तुमची बिल्डिंग तोडून टाकू तिथे येऊन आम्ही, जर तुम्ही अशा गोष्टी शेतकऱ्यांना फसवत असाल तर. आणि मी सर्व इकडे पनवेलमध्ये सर्व एजंट आहे, ते एजंट आहेत ना ते भडवे लोक, त्यांना मी सर्वांना असं सांगतोय, कोणत्याही आदिवासी लोकांना आणि आमच्या शेतकरी बांधवांना फसवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आणि जर तुम्ही त्यांना फसवलात तर या संतोष पवारची तुम्हाला गाठ आहे, मी तुम्हाला सांगून ठेवतो. आणि तुम्हाला काय जे करायचं असेल ते प्रामाणिकपणे करा. शेतकऱ्यांचं पण पोट भरलं पाहिजे आणि तुमचं पण पोट भरलं पाहिजे, हे आमची प्रामाणिक आमची पण इच्छा आहे की तुमचं पण पोट भरलं पाहिजे, शेतकऱ्यांचं पण पोट भरलं पाहिजे. पण तुम्ही जर हे जे असे जे चाललंय ना तुमचं हे असं हे उजरेगिरी बोला, हे मी या प्रांत ऑफिसला पण सांगतोय, प्रांत अधिकाऱ्यांना सांगतोय, आमच्या जर शेतकऱ्यांवरती जर तो अन्याय होतोय, आज तुमचा 11वी पत्रकार परिषद आहे आणि ते आज तिथे बसलेले, आणि तुम्ही जर तुम्हाला काय एवढा माज आहे काय?
एकही अधिकारी हजर राहत नाही.
हा, तुम्हाला जर इथे बसायचं आहे का इथे खुर्चीवरती? तुम्हाला जर अशा तर शेतकऱ्यावर तुम्ही अन्याय केला, तुम्हाला आम्ही इथे खुर्चीवर बसू देणार नाही. मी तुम्हाला इथे तुमच्या समोर चेतावणी देतो तुम्हाला. आणि आमच्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय तर तुम्ही लवकर लवकर दूर करा, नाहीतर रिपब्लिकन त्यांना यापुढे ना मग तीव्र आंदोलन करेल, मग तुम्हाला इथे बसून पण देणार नाही. मग आम्हाला बोलू नका. मी सिनियर पी आहे, पोलीस प्रशासनाला पण सांगतो, तुम्ही पण इथे जातीने लक्ष द्या, नाहीतर तुम्हाला पण आम्ही तिथे बसू देणार नाही पोलीस स्टेशनला, सांगतोय. आणि जो अन्याय झाला ना तुम्ही लवकर लवकर दूर करा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
पाहायला गेलं तर सर, शेतकरी नामदेव गोंधळे हे स्वतः कामावर असून सुद्धा आपल्या जो यश मिळावं यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. पण अलिबाग या ठिकाणी असेल किंवा तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, या ठिकाणी कमीत कमी यांनी कमीत कमी 11वी पत्रकार परिषद आहे, पण त्यांना न्याय मिळत नाहीये, तर त्यांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचा
आणि आता सुद्धा त्यांचं साखळी उपोषण चालूच आहे.
बघा, आमचे शेतकरी नामदेव शंकर गोंधळी यांना मी यांच्या आता पाठी आम्ही आता आज आम्हाला समजलं तर आज आम्ही त्यांच्या पाठीशी आता यापुढे आता गंभीरपणे उभे राहू. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन देऊ, त्यांनाही पण या परीस सांगू. आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब त्यांच्यासमोर हा मी जो अन्याय झालेला शेतकऱ्यांवरती तो मी घेऊन जाणार आहे. आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही त्यांना तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आता आम्ही खंबीरपणे आता उभं राहिलोय. आणि आता कसं त्यांना न्याय मिळत आहे ते आम्हाला बघतो.
की गोंधळी साहेबांचा जो अन्याय झालेला आहे ते आम्हाला सांगितलेला अन्याय झालेला आहे, पण जे आता याही आंदोलन केलं चुकीच्या पद्धतीने आंदोलन केलं असं वाटतं मला. याही पहिला कलेक्टर साहेबांची एक मिटिंग घ्यायला पाहिजे, संयुक्त मिटिंग. आम्ही भीमसेना संघटनेच्या सोबत आहे. ज्या ज्या वेळेला पणमध्ये भीमसेना संघटना आंदोलन करते त्या तेव्हा भीमसेना संघटना पूर्णपणे पूर्ण समाजाला येतोय, न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. आणि जर यापुढे आम्हाला वाटतं की याचा अन्याय झालेला आहे, जर प्रांत साहेबांनी याची दखल घेतली नाही तर स्वतः भीमसेना संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. कारण शेतकरी अन्याय फक्त हे शेतकरी तहसीलदार साहेब अन्याय करतात, कारण ते कोणी बाजू ऐकून घेत नाही. माझे ते दोन आंदोलन केलं, माझं सक्सेस झालं आंदोलन, पण मी रिक्वेस्ट विनंती करतो तुम्हाला करतो की ज्या ज्या वेळेला गोंधळ अन्याय झालेला आहे आणि ज्यावेळी आमची मदत लागली भीमसेना संघटनेची, आम्ही त्यांना पूर्ण मदत करू आणि त्यांना जिल्हाधिकारी नेण्याची जिम्मेदारी मी घेतो आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही करू भीमसेना संघटना.
पंचशील साहेब, पंचशील साहेब ठामपणे आपली भूमिका असते कुठेही रस्त्यावर आंदोलन असते, पण आज आपल्याकडे एक साखळी गरीब शेतकऱ्यावर अन्याय होतो, गेले 4 वर्षापासून स्ट्रगल करतात, ते आपला कसा चालला पाहिजे?
मुळात गरीब शेतकऱ्यांवरती परंपरेनुसार अन्याय होतोय. हा अन्याय नवीन नाही, पण हे झोपलेले शासन प्रशासन आहे ना, याला जागा करणं गरजेचं आहे. जसं आमचे जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार यांनी म्हणाले की या प्रांतला आम्ही बसून देणार नाही. नक्कीच गोंधळी साहेबांना जर न्याय मिळाला नाही तर प्रांत या ऑफिसला टाळायला आम्ही राहणार नाही. कारण काय होतंय, शेतकरी ही सरकार जी आहे ना, मुळात ही मनुवादी सरकार आहे. ही सरकार ज्या ज्या वेळेस फडणवीस मुख्यमंत्री बनतात ना, त्या शेतकरी, दीन दुबळे, आदिवासी यांच्यावरती सबंध लोकांवरती अन्याय होतो. आता कालच परभणीमध्ये आमची दुर्दैवी एवढी मोठी घटना घडली, ती घटना निंदनीयास्पद आहे. गोंधळी साहेबांची घटना पण निंदनीयास्पद आहे. जे शेतकरी इथला वंचित, इथला बहुजन जर इथं पण सुरक्षित नाहीये तर या सरकारला काय चाटायचंय का? या सरकारनी, या मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढला पाहिजे, अन्यथा आमचा तीव्रतेचं आंदोलन असणार आहे.
हे करते, व्यक्त करते की गोंधळी भाऊ हे सातत्यानं सत्यासाठी भांडतात आणि ह्या शेतकऱ्याची जी फसवणूक झालेली आहे तर हे न्याय यांनी प्रांत कार्यालय असो किंवा जिथे जिथे ते जातात न्याय मागायला, त्या लोकांनी सत्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे. कारण सत्याची फसवणूक होता कामा नाही आणि जर तसं होत नसेल तर भीमशक्ता संघटना, सुभाषदादा गायकवाड आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे आहेत. जिथे जिथे त्यांना आमची गरज भासेल तिथे तिथे आम्ही येऊ आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू.
की गोंधळी साहेबांचा जो अन्याय झालेला आहे ते आम्हाला सांगितलेला अन्याय झालेला आहे, पण जे आता याही आंदोलन केलं चुकीचं पद्धतीने आंदोलन केलं असं वाटतं मला. याही पहिला कलेक्टर साहेबांची एक मिटिंग घ्यायला पाहिजे, संयुक्त मिटिंग. आम्ही भीमसेना संघटनेच्या सोबत आहे. ज्या ज्या वेळेला पणमध्ये भीमसेना संघटना आंदोलन करते त्या तेव्हा भीमसेना संघटना पूर्णपणे पूर्ण समाजाला येतोय, न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. आणि जर यापुढे आम्हाला वाटतं की जो अन्याय झालेला आहे, जर प्रांत साहेबांनी याची दखल घेतली नाही तर स्वतः भीमसेना संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. कारण शेतकऱ्यावर अन्याय फक्त हे शेतकरी तहसील साहेब अन्याय करतात, कारण ते कुणी बाजू ऐकून घेत नाही. माझं इथे दोन आंदोलन केलं, माझं सक्सेस झालं आंदोलन, पण मी रिक्वेस्ट विनंती करतो तुम्हाला करतो की ज्या ज्या वेळेला गोंधळ अन्याय झालेला आहे आणि ज्यावेळी आमची मत लागली भीमसेना संघटनेची, आम्ही त्यांना पूर्ण मदत करू आणि त्यांना जिल्हाधिकारी न्यायालयाची जिम्मेदारी मी घेतो आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही करू भीमसेना संघटना.
पंचशील साहेब ठामपणे आपली भूमिका असते कुठेही बघतात आंदोलन असते, पण आज पक्षामध्ये एक तातडीने गरीब शेतकऱ्यावर अन्याय होतो, गेल्या 4 वर्षापासून स्ट्रगल करतात, ते आपला कसा त्यांना पाठिंबा?
मुळात गरीब शेतकऱ्यांवरती परंपरेनुसार अन्याय होतोय. हा अन्याय नवीन नाही, पण हे झोपलेलं शासन प्रशासन आहे ना, याला जागा करणं गरजेचं आहे. जसं आमचे जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार यांनी म्हणाले की या प्रांतला आम्ही बसून देणार नाही. नक्कीच गोंधळी साहेबांना जर न्याय मिळाला नाही तर प्रांत या ऑफिसला टाळायला सुद्धा आम्ही राहणार नाही. कारण काय होतंय, शेतकरी ही सरकार जी आहे ना, मुळात ही मनुवादी सरकार आहे. ही सरकार ज्या ज्या वेळेस फडणवीस मुख्यमंत्री बनतात ना, त्यावेळेस शेतकरी, दीनदुबळे, आदिवासी यांच्यावरती सबंध लोकांवरती अन्याय होतो. आता कालच परभणीमध्ये आमची दुर्दैवी एवढी मोठी घटना घडली, ती घटना निंदनीयास्पद आहे. गोंधळी साहेबांची घटना पण निंदनीयास्पद आहे. जे शेतकरी इथला वंचित, इथला बहुजन जर इथं पण सुरक्षित नाही आहे तर या सरकारला काय चाटायचंय का? या सरकारनी, या मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढला पाहिजे, अन्यथा आमचा तीव्रतेचं आंदोलन असणार आहे.
21/9/2020 रोजी मोजणी झाली.
तो सागर आला, सागर आला.
मोजणी रजिस्टर नंबर 2262 ने याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आकारपोट पत्रक उपअधीक्षक भालेराव यांनी केलेलं आहे. म्हणजे माझ्या जमिनीतून दक्षिणेकडील त्यांना 14 गुंठे कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. पण मोजणीनंतर 3 दिवसाने जे बालू सुर्वे यांनी आता कपरत नकाशाचा मुद्दा मांडले तो नकाशा अर्चन नारायण सुर्वे आले ते आता इथे, तर त्यांनी काय केलंय, वरती 2 खाली 1. आणि बघा, खालचा दक्षिणेकडचा हिस्सा विक्रांतगिरी संसाराचा मी ते विक्री केलेला आहे. 24/8/2020 रोजी नावावर झाले आहे. आणि वरची काकांनी जमीन विक्री केलेली नाही. पण हे कुठेतरी षडयंत्र आखलं होतं सगळ्यांनी, कारण नामदेव गोंडे आजारी आहे, तो काकांची जमीन विकून मरून गेला, पण देव कुठेतरी पाठीशी आहे माझ्या. मी काही मेलो नाही, मी अजून जिवंत आहे. तर काकांचा 24/12/2021 रोजी नावावर झालेला आहे. बघा तिथे आहे सगळा. पण काकांना जमीन राहिली कुठे? मग मी तर बारा झालो होतो. मग त्यांनी काय केला, मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा, बोगस सातबारा श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिलाय. त्याच्यासाठी त्याने एक खोटा अफिडेविट केलेला आहे. माझाच वकील, मी त्याला 3 लाख दिले. आता माझा कुबेरच माझ्या पाठीशी. मी कामाला लागल्या लागल्या 2.75 वर्षांनी मला परत कामावर घेतला. आमचे काटकर मॅडम असतील, प्रकाश म्हात्रे, आमचे घुगे साहेब, यांनी सगळ्यांनी मिळून मला 7 लाख लोन दिला. त्या 7 लाखातले 3 लाख मी त्या वकिलाला दिले, माझेच वकील नातेवाईक जे के पाटलांचे. त्या 3 लाख देऊन सुद्धा ते वकिलांनी खोटं अफिडेविट केलं. का तर परशुराम सीताराम गोंधळी यांच्या जमिनीत उत्तरेकडे एक गुंठा वरकस नाहीच, असंच आहे ते. आणि तसेच मला ते पत्र दिले आहे तहसीलदार विजय पाटील साहेबांनी. पण.